अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले श्री काळारामाचे दर्शन यामुळे या मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या आता दुपटीनं वाढली आहे. भाविकांचा हाच ओघ यावर्षी रामनवमीला कायम असल्याचं पाहायला मिळालं. गेल्या वर्षी काळारामाचे एक लाख भाविकांनी दर्शन घेतले होते. यावर्षी मात्र अडीच लाख भाविकांची नोंद झाली आहे, अशी माहिती काळाराम मंदिर संस्थांकडून देण्यात आली आहे. भाविकांनी सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. दुपारी ऊन वाढल्यानंतर बारा ते तीन या वेळेत भाविकांचा ओघ थोडा कमी झाला. चार वाजेनंतर मात्र पुन्हा गर्दी वाढू लागली आणि भाविकांची दर्शन रांग एक किलोमीटरपर्यंत पोहोचली. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आणि आतापर्यंतच्या रामनवमीत यंदा प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं काळाराम मंदिर संस्थानच्या विश्वस्तांनी सांगितले. दुपारी तापमान चाळीस पॉईंट सहा अंशावर गेले होते. वातावरणात कोरडेपणा, दुपारनंतर आभाळ आल्यानं उकाड्यात आणखीनच वाढ झाली होती. तरी देखील त्या सगळ्याची पर्वा न करता भाविकांच्या मुखी श्रीरामाचा जप होता आणि श्रीराम जयराम जय जय रामचा जयघोष करत रांगेत काही भक्तांनी दुरूनच कळसाचे दर्शन घेतले, तर काही भक्तांनी रांगेत उभं राहून मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांच्या चरणी लीन झाले. तेव्हा त्यांचा ऊर भरून येत होता आणि त्याचवेळी सियावर रामचंद्र की जय, श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. पंचवटी नगरी भगवामय झालेली पाहायला मिळाली. Bureau report, nine news Maharashtra.